वाढदिवसाच्या आनंदाला दिलं दानाचं रूप, तनिष्क मालवने चोवीस विद्यार्थ्यांना दिल्या स्कूल बॅग्स.
आजरा तालुक्यातील आंबाडे गावात एका चिमुकल्यानं आपल्या वाढदिवसाला खास अर्थ दिला. सचिन शिवाजी मालव यांचा मुलगा तनिष्क याचा वाढदिवस होता. या खास दिवशी केक, सजावट आणि मोठ्या पार्टीऐवजी तनिष्कनं निवडली एक सद्भावनेची छोटी पण प्रभावी पाऊलवाट. तनिष्कनं विद्या मंदिर आंबाडे शाळेतील बावीस विद्यार्थी आणि अंगणवाडीतील दोन लहानग्यांना अशा एकूण चोवीस विद्यार्थ्यांना स्कूल बॅग्स भेट दिल्या. वाढदिवसाच्या दिवशी इतरांना दिलेली ही मदत तनिष्कच्या संस्कारांची आणि घरातल्या माणसांच्या संवेदनशीलतेची जाणीव करून देते. या उपक्रमामुळे शाळेतील शिक्षक, कर्मचारी आणि अंगणवाडीतील सेविका, पालक सर्वच भारावले. सर्वांनी तनिष्कला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि त्याच्या या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं. तनिष्कच्या या उपक्रमातून इतर मुलांनाही प्रेरणा मिळो हीच शुभेच्छा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.